जिथं विज्ञान थांबतंय तिथून अध्यात्म सुरू होते. हे आपले तर बालगोपाल मुलं आहे. हे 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 उद्याचे शिवाजी, उद्याचे तानाजी, हा उद्याचे संभाजी आहे. हे आता छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती झाली, चार दिवस झाले. आणि या मुलांना काय संस्कार दिले पाहिजे आपण ठरवलं पाहिजे. कधी बापच मंदिरात येत नाही रुद्रेश्वर भगवंताच्या, तर पोरं कुठून मंदिरात येईल हो? बापाना इथं मंदिरात आलं पाहिजे, पोराले हाती धरून आणलं पाहिजे. त्या मुलाले सांगितलं का बापू हे आपल्या गावाचं दैवत आहे, आपल्या गावाचं दैवत आहे, आणलं पाहिजे. आपणही केलं पाहिजे, आपल्याकडून आपल्या लेकरांकडून करून घेतलं पाहिजे. महिला मंडळींनी आपणही भक्ती केली पाहिजे आणि आपल्या मुलींनाही सांगितलं पाहिजे. ए थांबा रे, आता इथं एवढ्या बहुसंख्येमध्ये महिला मंडळी बसलेल्या आहेत, याच्यामध्ये बऱ्याच अशा तरुणी आहेत की त्यांनी कपाळावरती गंध लावणं बंद केलं. गंध म्हणजे टिकली लावणं बंद केलं. कुंकू तर सोडा, कुंकूवाल्या गेल्या, टिकलीवाल्या आल्या. ते उद्या सांगणार आहे बारूदवाले, ते पुढचं ते मी नाही सांगत. मी फक्त एवढं सांगतो की कुंकूवाल्या गेल्या, टिकलीवाल्या आल्या. आताच्या मुली, तरुण तरुण मुलींच्या कपाळाला टिकलीही नाहीये. अशी पहा लागते दुर्बीनच्या काचातून टिकली, दुर्बीनच्या काचातून तरी पाहिन तरी दिसत नाही, एवढीशी बारीकशी काहीतरी. हे लोक म्हणतात हिंदू धर्मावर बाहेरच्या धर्माचे आघात होत आहेत. बिलकुल नाही होत आहे. बाहेरच्या धर्माचे आघात बिलकुल नाही, ताकद नाही त्यांची आपल्या धर्मावर आघात करायची. पण आपणच एवढे नालायक झालो की तुम्हाला एखाद्या मुलीला कोणी सांगितलं का, ए उद्यापासून जर तुला टिकली लावली तर खबरदार, तुला बाहेर निघता येणार नाही, असं म्हटलं का आजपर्यंत कोणी? की तुम्हीच बंद केली? बोला बोला, कोणी बंद केली? तुम्हीच बंद केली. म्हणजे तुम्हालाच हे असं वाटून राहिलं, हे कोण वज वागवावं टिकलीचं, वजन आहे ते, वजन आहे का ते? अरे हिंदू समाजात जन्माला आलेल्या मुलींचे ते सौभाग्य आहे, ते तुमचं सौंदर्य आहे. मुलींनी केस कापले नाही पाहिजे, पण एवढे केस कापाचे दुकानं उघडले, माणसाचे कमी ना बाहेरचेच जास्त. आणि ते काय म्हणतात लघु उद्योग, ब्युटी पार्लर लघु उद्योग, शासन बी द्यायले लोन देते, लोन. चांगली गोष्ट आहे, काळाच्या नुसार चाललं पाहिजे. पण काही मुली कपाळावरती टिकली लावत नाही, काही मुली हातामध्ये कंगन बिंगन जे असते ते बांगड्या बिंगड्या घालणं बंद केल्या. कोणी सांगितलं का तुम्हाला हे करू नका म्हणून?
सांगितलं का? एखादी कुठं जी आर बी आर आहे का? हे हिंदूच्या एखाद्या मुलीनं जर कंगन बिंगन घालून जर दिसली तर तिला अशा अशा पद्धतीनं अशा अशा याच्यानुसार सजा देण्यात येईल. आहे का कुठं असं? आपल्याला लाज वाटून राहिली, वजं होऊन राहिलं ते. म्हशीचे शिंग म्हशीले अजून बी जड झाले नाही. म्हशीचे शिंग पहा केवढ्या लांब असते, तरी तिचे शिंग तिले लांब जड झाले नाही. आपले जे संस्कार आहे, आपले माणसाचे संस्कार, आपले महिलांचे संस्कार आपण सांभाळले पाहिजे. आता बायाचे संस्कार बाया जर नाही सांभाळणार तर काय म्हशी सांभाळल? म्हशी टिकल्या लावल लावल का? अहो तुमचे दिवस आहे आता. तुम्ही तर आता साक्षात महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी आहे. पैसे येत आहे का? अबे तू काय भात धरते ते? तुमचं चालू असल्यावर तुम्ही बोलायचं, आता इकडं चालू आहे. पैसे तुझ्या अकाउंटला टाकले का? भेटायला भेटायला म्हणून तुम्ही आता तुम्ही नारी शक्ती आहे, तुम्ही शक्ती आहे, तुम्ही म्हणजे सर्वसाधारण नाही आहे. महिला हसण्यात गमतीत जाण्यात काही अर्थ नाही. तुम्ही म्हणजे सर्वसाधारण आहे, तुम्ही साक्षात महालक्ष्मीचा अवतार आहे, तुम्ही दुर्गादेवीचा अवतार आहे, तुम्ही कालीचा अवतार आहे, तुम्ही संतोषी मातेचा अवतार आहे. अरे तुम्ही जर ठरवलं तर काहीही करू शकता. तुम्ही शक्ती आहे, शक्ती, आदिशक्ती. अरे मी तर म्हणेन, काही लोक म्हणतात काही लोक म्हणतात की सावित्रीबाई फुले जर आल्या नसत्या तर महिला अज्ञानी राहिल्या असत्या. चुकीची कल्पना आहे. सावित्रीबाई फुले यायच्या अगोदर का महिला सुशिक्षित नव्हत्या का? सावित्रीबाई फुले यायच्याही अगोदर आमची जनाबाई, आमची राजाबाई, आमची गोनाबाई त्यांचे अभंग आहे. सातशे वर्षाच्या अगोदर त्या त्या शिकलेल्या होत्या, त्यांनी अभंग लिहिले. मग तुम्ही म्हणता का आता मा सावित्रीबाई फुले सावित्रीबाई फुले आल्यामुळे आपल्याला खूप चांगलं झालं, त्यांचे जेवढे धन्यवाद मानले तेवढे कमी आहे. पण सावित्रीबाई फुले येण्याच्या अगोदरही मात्र महिलांना पहिलं स्थान आहे. आमच्या शास्त्राने महिलांना स्थान दिले पहिले, शास्त्राने महिलांना पहिलं स्थान दिले. मातृदेव भव, कुणाला दिले पहिलं स्थान? मातृदेव भव, नंतर पितृदेव भव. तुम्हाला पहिले स्थान आहे, यांना दुसरं स्थान आहे आम्हाला. शास्त्र सोडा, जगद्गुरु तुकोबारायांनी सुद्धा तुम्हाला पहिलं दिलेलं स्थान दिलेलं आहे.
धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया,
धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाची. आपुलिया हिता जो असे जागता. धन्य माता पिता तयाची, धन्य माता पिता तयाची. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची. कुणाला स्थान दिले साधू संतांनी? धन्य माता. मग तुम्ही शक्ती आहे, तुम्ही शक्ती आहात, खरंच तुम्ही शक्ती आहात. मग माणसं काय आहे? तुम्ही जर शक्ती आहे, माणसं काय आहे? तुम्ही शक्ती आहे तर माणसं काय आहे? माणसं सहन शक्ती आहे. माणसा एवढी सहनशक्ती कोणाकडेच नाही. माणसा एवढी सहनशक्ती कोणाकडेच नाही. एखाद्या वेळेला माणसानं बाईला सांगावं, अगं पाणी आण गं एक ग्लास. बाई म्हणते भादरू नका जास्त, घ्या हातानं. आणि ह्या नार्या तेवढंही सहन करतो, घरातच राहतो, कुठंच जात नाही. तेवढंही सहन करून तो तिच्याच बरोबर आहे. म्हणजे याच्यात किती सहनशक्ती आहे. तुमच्या एवढी सहनशक्ती तुमच्यातच आहे बापू. म्हणून आपल्या मुलांना योग्य संस्कार देणं हे कुणाचं काम आहे? कुणाचं काम आहे? इथं इथं येऊन हे पोरं एवढे बडबड करते, याच्यात चुकी आमची आहे का तुमची आहे? कुणाची चुकी आहे ही? हमारे तुमच्या मायबापाचा क्लास चालू आहे, आता तुम्ही बोलू नका. हे पोरं इथं येऊन एवढे धिंगाणा करते, यायले एवढे समजत नाही काही कीर्तन आहे. तुम्हाला सांगू, कीर्तनाची मर्यादा आहे. कीर्तनी बडबड करील जो कोणी, पुढचं सांगू, बडबड करणाऱ्याले बेडूक होऊन येईल जन्मा. काय बेडूक म्हणजे मेंढका. मग तुम्हाला मेंढका व्हायचा आहे का रे? हा, अबे नुसतं पाण्यात राहा लागते रे, ते काही दिसत नाही तिथं, यात्रा भित्रा नुसतं पाण्यात राहा लागते. हा, आणि पाणी संपलं का मातीत घसा लागते. मातीत जाता का बे तुम्ही? काहून असे?